जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
पाथर्डी तालुक्यातील आदर्श गाव लोहसर येथील वैभव संपन्न जागृत श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आयोजित लोहसर ते पंढरपूर दिंडी सोहळ्याने 6 जुलै रोजी लोहसर येथून पंढरपूरकडे प्रस्थान केले.
वैभवसंपन्न जागृत श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळा गेली 6 दिवसापासून पंढरपूरकडे प्रस्थान केलेलं आहे. या असणाऱ्या दिंडी सोहळ्यामध्ये भगव्या ध्वजाबरोबर तिरंगा ध्वज आहे आणि या ध्वजाचं नेतृत्व महिलांनी केलं आहे. लोसरची दिंडी ही आदर्श दिंडी म्हणून समजली जाते. या दिंडीमध्ये वृक्ष संवर्धन, लेक वाचवा, त्याचबरोबर सेंद्रिय शेती आणि विविध उपक्रम, स्वच्छ दिंडी या उपक्रमावर ही दिंडी काम करत असते. दिंडीचं हे 7वं वर्ष आहे आणि अतिशय भक्तिभावानं सर्व वारकरी पंढरपूरकडे या ठिकाणी प्रस्थान केलेलं आहे.
या दिंडी सोहळ्यात 300 वारकरी सामील असून शिस्तबद्ध आदर्श दिंडी उत्सव म्हणून ही दिंडी प्रसिद्ध आहे. वारकरी परंपरा जपताना देशभक्ती मनात जागृत व्हावी या उद्देशाने देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष अनिल गीते पाटील यांच्या संकल्पनेतून दिंडीत भगव्या झेंड्यांबरोबर तिरंगा ध्वज घेऊन वारकरी पंढरपूरकडे निघाले आहेत.
येथून आमची पायी दिंडी सोहळा निघालेला पंढरपूरला निघालेला आहे आणि भगव्या ध्वजाबरोबर आमचा हा राष्ट्रीय ध्वज पण निघालेला आहे आणि याचा आम्हाला फार आनंद आहे. आणि आम्ही महिला या भजनी मंडळामध्ये फार आनंदाने साजरी करतो आणि भजन कीर्तन अगदी आनंदाने अगदी उत्साहाने पायी दिंडी आमची चालू आहे.
या दिंडी सोहळ्यात स्वच्छता, लेक वाचवा, वृक्ष लागवड व संवर्धन याबरोबर धर्म कार्याबरोबर राष्ट्र वाढविण्यासाठी सकाळी 6 वाजता आरतीनंतर maharashtra गीत व सायंकाळी दिंडी मुक्कामी असते. त्या ठिकाणी आरतीनंतर राष्ट्रगीत गायले जाते. या दिंडी सोहळ्याचं नेतृत्व देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष अनिल गीते पाटील करत असून या दिंडी सोहळ्याचे सर्वत्र उत्स्फूर्त स्वागत होत आहे.
आदर्श गाव लोहसर, खांडगाव आणि परिसर ते पंढरपूर पायदिंडीचं प्रस्थान. आज दिंडीचा 6वा दिवस. या दिंडीमध्ये 300 वारकरी हे पायी प्रस्थान करत आहेत.
या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रभक्ती आणि धर्माचा प्रसार. सकाळच्या प्रहरी या दिंडीमध्ये महाराष्ट्रगीत आणि संध्याकाळी राष्ट्रगीत हे घेतलं जातं. या दिंडीची शिस्त एक आगळ्या वेगळ्या अशा स्वरूपाची आहे. त्याचबरोबर या दिंडीमध्ये वृक्ष संवर्धन, त्याचबरोबर गोमाता संवर्धन, मुली वाचवा अशा प्रकारचे संदेश हे दिले जातात.